नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मी आता उभा आहे कल्याण शीळ मार्गावरती असलेल्या या गणेशघोळ मंदिरामध्ये. कल्याण शीळ मार्गावरती आपण डोंबिवलीहून येताना महाप्याकडे जाताना जी एक खिंड लागते, डोंगरातला रस्ता आहे, त्या रस्त्यावरती डाव्या हाताला हे गणेशघोळ मंदिर आहे. नवी मुंबईतून म्हणजे महाप्यावरून डोंबिवलीकडे येताना उजव्या हाताला हे गणेशघोळ मंदिर लागतं. वरती जाण्याकरता या पायऱ्या केलेल्या आहेत. एक छान फिरण्याचं ठिकाण सकाळी किंवा संध्याकाळी म्हणून या गणेशघोळ मंदिराकडे पाहता येईल. सकाळच्या वेळेत आलं तर आणखीन जास्त छान वाटतं. सकाळच्या वेळी जर आपण या गणेशघोळ मंदिर परिसरामध्ये आलो तर पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला छान प्रकारे ऐकता येऊ शकतो. आत्ता संध्याकाळच्या वेळीही पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकू येतोय. आपण आता मंदिराच्या अगदी जवळ पोचलो आहोत. या एवढ्या पायऱ्या चढून आपण आता थेट मंदिरापाशी येऊ. डोंबिवली रेल्वे स्थानकापासून सुमारे 12 ते 12.5 किलोमीटर अंतरावर हे गणेशघोळ मंदिर आहे. कल्याण फाटा या ठिकाणाहून आपण नवी मुंबईकडे जाताना म्हणजे महाप्याकडे जाताना जो डोंगरातला रस्ता आहे, ज्याला पाईपलाईन रस्ता असेही म्हणतात, त्या ठिकाणी हे मंदिर आहे. पायथ्यापासून मंदिरापर्यंत जाण्याकरता सुमारे 100 ते 125 पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. आता आपण गणपती मंदिरापर्यंत आलो आहोत. मागे जो लाल रंगाचा मोठा खडक दिसतोय तो स्वयंभू गणपती आहे असं मानलं जातं आणि याच दगडाचा काही भाग मंदिरामध्ये गणपती स्वरूपात, स्वयंभू गणपती स्वरूपात आपल्याला दिसतो.
गाभाऱ्यात या दोन गणपतीच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. खडकाचा काही भाग जो मंदिराच्या गाभाऱ्यात आलेला आहे तोच हा स्वयंभू गणपती, त्याचंच आपण दर्शन सध्या घेतोय.
आणि इथून वरती जाण्याकरताही या काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आपण आता वरती जातोय.
पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर आपण पुन्हा मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी येतो आणि आपली सहजच एक प्रदक्षिणा पूर्ण होते.
मंदिराचं दर्शन घेऊन आता खाली उतरायला सुरुवात केली.
गणेशघोळ मंदिराचा संपूर्ण परिसर दाट झाडीने वेढलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न आणि छान वाटतं.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.